महाराष्ट्रराज्य वीरशैवलिंगायत गवळीसमाज बहुउद्देशीय संस्थेच्या 7व्या वर्धापन दिनानिमित्त सत्कार कार्यक्रम समारंभ संपन्न. याबाबत अधिकृत अशी की धुळे शहरातील अतिशय उत्तम प्रकारे काम करणारी संस्था म्हणजेच महाराष्ट्रराज्य वीरशैवलिंगायत गवळीसमाज बहुउद्देशीय संस्था असून या संस्थेच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. सदर ही संस्थेची स्थापना 2017 मध्ये या संस्थेची स्थापना करण्यात आली होती. तर सदर संस्थेच्या आज 7व्या वर्ष पूर्ण होत असून या 7व्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता धुळे शहरातील ज्येष्ठ नागरिक संघ कार्यालय शिवतीर्थ या ठिकाणी आज वर्धापन दिवस साजरा करण्यात आला. त्याचबरोबर नवनिर्वाचित प्रदेश कार्यकारिणी, धुळे जिल्हा कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर करण्यात आली. सर्व पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. तर यावेळी शैक्षणिक, सांस्कृतिक, उद्योजक, राजकीय, क्रीडा क्षेत्रातील विविध कार्य करणाऱ्या मान्यवरांचा देखील सत्कार यावेळेस करण्यात आला. तर गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रराज्य वीरशैवलिंगायत गवळीसमाज बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून गवळी समाजासाठी नियमितपणे सदर संस्था कार्य करीत असून अनेक समाजिक उपक्रम राबवित आहे, ज्यात प्रामुख्याने विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचे कार्य करणे, विद्यार्थ्यांना दप्तर, वह्या, पुस्तकं वाटप, विद्यार्थी सत्कार, गुणगौरव सोहळा, वधूवर परिचय मेळावा, त्याचबरोबर अनेक समाजहित उपक्रम संस्थेच्या मार्फत राबविण्यात येत असतात. तर आज या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष भीमराज घुगरे यांच्या अध्यक्षतेखाली सदर बैठक घेण्यात आली. यावेळेस प्रदेश कार्यकारिणी निवड करण्यात आली. या ठिकाणी अध्यक्षपदी राजेंद्र गटरी, उपाध्यक्ष किसन जोगीवाडे, सचिव राजेंद्र बेडकर, सहसचिव लक्ष्मण झारखंडे, कार्याध्यक्ष नाना अंजीखाने, खजिनदार अनिल जोगीवाडे, संघटक अर्जुन यादबोले, सदस्य राजेंद्र पंगुडवाले, शिवाजी बाचलकर, महादू उदेकर, रमेश दयांडे, राजेंद्र घुगरे, विठ्ठल उनाडे, अमोल लंगोटे, कृष्णा गटरी, प्रकाश लंगोटे, महादू हिरणवाले, प्रकाश घुगडे, भगवान घुले, प्रकाश यमगवडी, बाबू घुगरे, भगवान भाऊ पीरनाईक. तसेच धुळे जिल्हा कार्यकारिणीत जिल्हाध्यक्षपदी विठ्ठल उनाडे, उपाध्यक्ष अमोल लंगोटे, कार्याध्यक्ष राजेंद्र घुगरे, सचिव महादू उदेकर, सहसचिव रमेश दहीहंडे, खजिनदार अर्जुन यादबोले, संघटक प्रकाश यमगवडी, बाळू घुगरे, ज्येष्ठ सल्लागार प्रकाश घुगरे, तसेच युवा प्रदेश कार्यकारिणी अध्यक्षपदी कृष्णा गटरी नगर, कार्याध्यक्ष दत्तात्रय घुगरे आदी सर्व पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी नियुक्तीपत्र देऊन त्यांना सन्मान सत्कार करण्यात आला. तर येत्या काळात पदांच्या माध्यमातून आपण समाजहित उपक्रम राबवावे, समाजासाठी आपण काही देणे लागते म्हणून अनेक समाजहित उपक्रम या संस्थेच्या मार्फत राबविण्यात यावे असे आवाहन या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष भीमराज घुगरे यांनी केले. तर या कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येने गवळी समाज बांधव उपस्थित होता.
25 जानेवारी 2024 आज महाराष्ट्रराज्य वीरशैवलिंगायत गवळी समाज बहुउद्देशीय संस्थेचा वर्धापन सोहळा, 7वा वर्धापन दिन. त्या वर्धापन दिनानिमित्त नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. त्या कार्यकारिणीमध्ये नूतन अध्यक्ष म्हणून राजेंद्र गंगाराम गटरी यांची निवड करण्यात आली आहे आणि महाराष्ट्र युवा अध्यक्ष म्हणून कृष्णा गटरी यांची निवड करण्यात आलेली आहे. त्यात उपाध्यक्ष म्हणून दत्ता घुगरे अहमदनगर यांची निवड करण्यात आलेली आहे आणि उपाध्यक्ष म्हणून किसन जोमीवाळे यांची निवड करण्यात आली आहे. वर्ष आतापर्यंत जे काय संस्थेने कार्य केले त्याबद्दल समाजाला व पदाधिकाऱ्यांना त्याची माहिती देण्यात आली असून पुढच्या वाटचालीत नवीन कार्यकारिणीत आमच्या सर्वांच्या शुभेच्छा. मावळचा अध्यक्ष म्हणून मी संस्थापक अध्यक्ष भीमराज सत्तू घुगरे मावळचा अध्यक्ष म्हणून राजीनामा देत आहे.